हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज vlog टाकायला खूप उशीर झालेला आहे, तरी मी vlog पोस्ट करत आहे, कारण बाप्पांच्या निरोपाचा हा vlog आहे. 5 दिवसाचे गणपती बाप्पा निरोप घेणार आहेत, त्यांच्या गावाला ते जाणार आहेत. परत एकदा मी सगळी फॅमिली एकत्र आली आहेत आणि इथं तुम्ही बघू शकतात यशस्वी आज उत्तरपूजा करत आहे. तिथं बाप्पांची उत्तरपूजा सुरू आहे, सोबतच मितू तिला मदत करत आहेत. तर छान इथं उत्तरपूजा सुरू आहे आणि मग आम्ही आरती वगैरे करून आणि बाप्पांना निरोप देणार आहोत. जवळच तलाव आहे, तिथं घेऊन जाऊन विसर्जन करणार आहोत.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम.
तर नेहमीप्रमाणे जसे स्थापनेच्या दिवशी आम्ही सर्वांनी एक एक करून आरती केली होती, तशीच आज देखील सगळ्यांनीच अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनीच आरती केलेली. तशी दररोज आरती जल्लोषात होत असते आणि आम्हीसुद्धा जसा वेळ मिळेल त्या हिशोबाने इथं येऊन आरतीमध्ये सामील व्हायचे. खूप छान वाटत होतं. 5 दिवस कसे गेले ना कळलेच नाही. अगदी घरच्यांना देखील आणि आम्हाला देखील. ज्यांच्याकडे बाप्पा असतो त्यांचे तर 5 दिवस खूपच लवकर जातात, कारण दर्शनाला येणारे जाणारे, प्रसाद, आरती ह्या सगळ्याच गोष्टीमध्ये 5 दिवस लगेचच जातात. इथं आरती वगैरे झाली आहेत आणि बाप्पांना पूर्ण घरामध्ये फिरवलं जात आहेत. प्रत्येक कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये, घराच्या प्रत्येक कोपऱ्यावर बाप्पाची कृपादृष्टी असावी यासाठी आपण बाप्पांना निघताना त्यांना पूर्ण घरामध्ये फिरवतो. सगळ्यांवर त्यांची दृष्टी पडावी, त्यांची कृपादृष्टी पडावी यासाठी अशा प्रकारे मूर्ती फिरवली जाते. अगदी सगळ्याच गोष्टीवर, म्हणजे बुद्धी असो, पैसा असो, समाधान, समृद्धी, सगळ्याच गोष्टीवर त्यांची कृपादृष्टी असावी आणि प्रत्येक सदस्यांच्या आरोग्यावर त्यांची कृपादृष्टी असावी म्हणूनच असं घरभर बाप्पांना फिरवलं जातं. त्यांना पूर्ण घर दाखवलं जातं की जाता जाता बाप्पांनी सगळ्यांवर छान असा आशीर्वाद द्यावा, सगळ्यांवर कृपादृष्टी त्यांची व्हावी म्हणून आणि आता बाप्पा निघत आहेत त्यांच्या गावाला आणि आम्हा सगळेच आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहोत तिथपर्यंत जिथपर्यंत आमची हद्द आहे, म्हणजेच तलावापर्यंत आम्ही जाणार आहोत. तिथंसुद्धा शेवटची आरती होईल. शेवटची नाही म्हणता येणार, पण बाप्पांच्या निरोपाची आरती होईल.
मोरया.
1 2 3 4. Ganpati Bappa मंगल मूर्ती 1 2 3
Morya. मोरया. Ganpati मोरया. छत्री पण नाही घेतली.
आमच्या या छोट्याशा मिरवणुकीमध्ये सोसायटीची मुलंसुद्धा सामील झाली आणि त्यांच्या येण्याने ना एक छान वेगळा उत्साह निर्माण झाला आहे. तर ही छोटी छोटी मुलं आहेत, यांच्यामुळे तर खूप छान मज्जा येते कुठल्याही कार्यक्रमामध्ये, कुठल्याही सणवारामध्ये. तर सगळेच बाप्पांना निरोप देण्यासाठी निघाले आहेत त्यांचा जय जयकार करत.
मोरया मोरया, चैन पडे ना आम्हाला.
ganpati bappa मंगल
Morya मोरया. फुटला. मोरया. एकदम जवळ. लवकर या.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
Morya मोरया, लवकर या. मोरया. ए रिद्धू.
पोचलो आहोत तलावाजवळ. घरापासून एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे हा तलाव आणि इथं सगळाच बंदोबस्त असतो. अगदी व्यवस्थित तिथं विसर्जनासाठी पूर्ण तयारी केलेली असते. आणि इथं सगळ्यांचे आम्ही फोटो वगैरे आधी काढून घेतले. त्यानंतर इथं बाप्पांच्या निरोपाची शेवटची ही आरती आहे, ती होत आहे भूमीच्या हाताने आणि त्यानंतर बाप्पांचं विसर्जन होणार आहे. बाप्पा त्यांच्या गावाला जाणार आहेत. तर सगळ्यांनी जड अंतःकरणाने बाप्पांना निरोप दिला. आणि तुम्ही जर लक्ष देऊन बघत असाल, जेव्हा बाप्पा त्यांच्या गावाला जातात, निरोप घेतात, तेव्हा त्यांचा देखील चेहरा थोडासा उतरलेला असतो, पडलेला असतो. त्यांना देखील आपल्या भक्तांना असं सोडून जावंसं वाटत नाही. 5 दिवस किंवा 7 दिवस, 1.5 दिवस किंवा पुन्हा 10 दिवस जे काही ते सेवा करतात त्याने बाप्पा खुश होतात. पण जाताना त्यांचीसुद्धा कदाचित इच्छा होत नसेल आपल्या भक्तांना सोडून जाण्याची, म्हणूनच त्यांचा देखील चेहरा उतरलेला असतो, पडलेला असतो. आणि भक्तांचं देखील काही वेगळं म्हणजे दशा नसते, त्यांच्या त्या डोळ्यात पाणी असतं बाप्पांना असं विसर्जित होताना पाहून, बाप्पांना जाताना पाहून कोणालाच वाटत नाही की बाप्पा त्यांना सोडून जावे म्हणून. पण पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत परत पुढच्या वर्षी कसं आपण स्वागत करायचं, काय तयारी करायची याची आतापासूनच सगळेजण चर्चा करायला लागतात. परत एकदा नव्या उत्साहाने पुढच्या वर्षी बाप्पांच्या येण्याची तयारीला लागतात. बाप्पांना निरोप देऊन आम्ही सगळेच घरी आलो आणि तिथली जी माती आणली होती त्या मातीची पूजा करून आणि परत एकदा ज्या जागेवर गणपती बाप्पा विराजमान होते त्या जागेची आरती केली जाते. तर आजचा व्हिडिओ इथं संपवत आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.